नमस्कार. साहित्य करंडक स्पर्धेसाठी हा व्हिडिओ. शीर्षक आहे शबरी. ऐक सखे ग माझी कथा, समजेल का तुला माझी व्यथा. तन मन धनाची ही कथा, समजेल का तुला माझ्या अस्तित्वाची व्यथा. फुल होण्याआधी कळीचे, मन कळण्याआधी मुलीचे, का ग उडवले चिथोडे माझ्या देहमनाच्या स्वप्नांचे. शहरातली मुलगी मी शेतखेड्यात आले, माझ्यासाठी उंबऱ्यावर माप नव्हते ग. मेहंदीच्या हाताने शेणाचे काम केले ग, भर उन्हात दसकट वेचून नवरी मी लाल झाले ग. सासू सासरे दीर नवरा टोचून बोले गावच सारा, काढता येत नव्हत्या म्हशीच्या धारा, स्वयंपाकासाठी डोक्यावर जळणाचा भारा. आडाचं पाणी शेंदायला अंधार सारा, नवऱ्याला बोलले तर लाथांचाच मारा. हातभर बांगड्या डोक्यावर पदर, ओळखले नाही मी या माणसांची कदर. आमच्या बायका म्हणे बाहेर नसतात, शौचाला जायला मात्र हातात डबेच असतात. शेतकाम करताना आई खूप आठवायची, डोळ्यात येणाऱ्या आसवांना मी कंठातच गिळायची. रात्रभर गावात लाईट नसायची, मी मात्र नवऱ्याला वारा घालत तशीच जागी असायची. वाईट मला कधी कामाचं वाटलं नाही, पण काम करूनही मला कोणी जवळ केलं नाही. ब्रशला पेस्ट, आंघोळीला पाणी, कपड्यांना इस्त्री, बडवणी, पेरणी, खुरपणी सारं शिकलं. एक दिवस माझं शरीर खूप थकलं. मी आई होणार हे मला तेव्हाच समजलं. गरज होती हो मला खूप प्रेमाची, पण वाट पाहत होते सारे माझ्या मरणाची. पण वाट पाहत होते सारे माझ्या मरणाची. काही करून मला यांची मनं जिंकायची होती. नांदून नाव कर पोरी ही शिकवण माझ्या आजीची होती. काम करून पोटात नुसता गोळा यायचा, काम करून पोटात नुसता गोळा यायचा, भुकेनं जीव अगदी कासावीस व्हायचा. भुकेनं जीव अगदी कासावीस व्हायचा. दुसऱ्याच्या सुनेचा रोज टोमणाच असायचा. पोटातल्या बाळाशी संवाद असायचा, लसीचा डोसही त्याला वेळेवर नसायचा. एकदा वाटलं नांदणं सोडून द्यावं, मग वाटलं बहिणीचं लग्न कसं जुळावं. सण आला की रस्त्याकडे पाहत होते, लहान भावाला चिखलात चालणेही होत नव्हते. शबरी होऊन मी वाट पाहते रामरूपी सुखाची, रामरूपी सुखाची. धन्यवाद.